Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. देवपुरातील शैक्षणिक चौकातील पद्मश्री दादासो घोगरे स्मारक फलक लावा, आयुक्तांना निवेदन. देवपुरातील शैक्षणिक चौकातील पद्मश्री दादासो घोगरे स्मारक फलक पुन्हा लावावे अशी मागणी पद्मश्री दादासाहेब घोगरे विचार मंचतर्फे मनपा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. दरम्यान या संदर्भात गेल्या वर्षभरापासून विचार मंचाकडून मनपाकडे पत्रव्यवहार करण्यात आले, मात्र अद्याप कामाची केवळ तीस ते पस्तीस टक्केच प्रगती झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस विभागाला स्मारक उभारणीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आलेला असून त्यावर कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी दादासो घोगरे स्मारक फलक पुन्हा लावावे असे मागणीचे निवेदन आज मनपा आयुक्तांना देण्यात आले.
काकडे, अ, पद्मश्री दादासाहेब घोगरे समितीचा अ, संयोजक. आज एक वर्षापासून आम्ही महापालिकेला पत्रव्यवहार करतोय. दादासाहेबांचे जे स्मारक होतं, स्मारक फलक होता, तो फारुख शाह आमदार असताना तो फ्लायओव्हर ब्रिज झाला, त्यावर तोडला गेला. आम्ही समाजाच्या वतीने सुद्धा निवेदन दिलं. आमच्या स्मारक समिती जी आहे ती स्मारक समितीच्या वतीने सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. एक वर्षाचा कालावधी झाला, मध्यंतरी एक आंदोलन झालं, आंदोलन सुद्धा मोठ्या प्रमाणात झालं. त्यावेळी त्यांनी सांगितलं की डिझाईन करतो. चौकात डिझाईन करायला त्यांनी ठरवलं सरकारने, पण त्या सरकारला परवानगी मिळत नाही.